त्यामधनं ती हळूहळू तिला म्हणजे जे काम मिळायला लागलं, तिचा पण आत्मविश्वास वाढायला लागला की मी जे केलं ते हळूहळू मला मिळायला लागलंय. म्हणजे त्यामध्ये आम्हाला प्राऊड वाटतो. एक मुलगी असून म्हणजे मुलाची आणि मुलीची दोघांची पण आमची इच्छा तिच्यामार्फत तिने पूर्ण केली.
<laughs>
कारण प्रत्येकालाच माहिती आहे ती सोशल मीडियावर ती मस्तीखोर खूप आहे आणि असं नाही की प्रेमळ पण खूप आहे. मोठ्यांचा रिस्पेक्ट कसा करायचा वगैरे ते तिला माहीत आहे.
<laughs> आणि मला ह्याच्यामध्ये ऍड ऑन करायला आवडेल की ऑब्व्हियसली माझी मेहनत अ, ती तर नंतर स्टार्ट झाली जेव्हा मला कळायला लागलं, पण त्याआधी सुरुवात तर मम्मी पप्पांनी करायला लावली. जिथे माझा मोराल डाऊन झाला, मी डिमोटिवेट झाले, तेव्हा मम्मी पप्पांनी अ, सांभाळलं किंवा you know सपोर्ट केला, मोटिवेट केलं मला.
support केला.
आणि अ, खूप मला आताही असं ऐकायला मिळतं बऱ्याचशा आर्टिस्टकडून किंवा लोकांकडून की तू किती लकी आहेस, तुला माझी जी पहिली लीड होती ती मला अठराव्या वर्षात मिळाली होती.
हं.
I was eighteen years old. तर की तुला एवढ्या लवकर लीड मिळाली आणि त्याच्या ती सिरियल संपता संपताच दुसरी लीड मिळाली, खूप लकी आहेस. बट नाही, विचार करा, मी सिक्स इयर म्हणजे किती झाले तेरा चौदा वर्ष, तेरा चौदा वर्ष ऑलमोस्ट एवढ्या वर्षांपासून काम करून मग लीड मिळाली.
हो. आराम आरामात.
म्हणजे त्याचा वनवास रामाचा सीतेचा असतो
वाह!
म्हणजे अं, हा असं इझी काहीच नाहीये, इझी काहीच नाहीये.
तसा ती चौदा वर्षाचा वनवास भोगलाय.
तुम्हाला सगळं स्ट्रगल करून अ, मिळ- मिळवावं लागतं.
स्ट्रगल करूनच मिळतं.
कारण ह्या इंडस्ट्रीमध्ये माझं कोणीच नाहीये,
हं.
नाही.
माझे काका मामा कोणीच नाही, आमच्या एरियामधून कोणीच नव्हतं. त्यामुळे अ, काही माहीतच नव्हतं या इंडस्ट्रीबद्दल. सो इथपर्यंत ह्यांच्यामुळे पोहोचते मी.
आणि अजून एक मला ऍड करायला लागेल, सांगावंसं वाटेल, आम्ही लहानपणी म्हणजे आम्ही जेव्हा कुठल्या प्रोग्रामला जायचे तर सेंटरला असे सेलिब्रिटी जायचे आणि आम्ही साईडला असे बघायचे हाय करत. तर तिथे आम्हाला असं कुठेतरी वाटत होतं कधी प्राप्ती कधी येईल सेंटरला आणि लोक आम्हाला हाय करतील.
<chuckles>
पण आज ती वेळ आणली आहे प्राप्तीमुळे, त्याबद्दल खरोखरच आम्ही म्हणजे आई वडील म्हणून तिचा मनापासूनच आभार मानू. आणि आई वडील आणि सगळ्या मुलांना आई वडिलांचा सपोर्ट असायलाच पाहिजे, असं ज्वलंत उदाहरण तुमच्या समोर आहे. जर आई वडिलांचा सपोर्ट असेल, शेजार पाजार नातेवाईकांचा काही संबंध नसतो. आई वडील जर आपल्या मुलांच्या मागे असतील तर तुम्ही चंद्रावर पण जाल, तेवढी गॅरंटी आम्हाला आहे.
करेक्ट.
त्याच्यामुळे सगळ्या पालकांना माझ्याकडनं एक मेसेज असेल की आपल्या मुलांना असं नाही की त्यांना ऍक्टिंगच करायची, जो पण त्यांना जी जी फील्ड त्यांना निवडायची असेल शंभर टक्के तुम्ही त्याला सपोर्ट करा, नक्की ते तुमचं नाव लौकिक करतील.